रघु तात्या, मी तुम्हाला ही आयडिया दिली, ही मा- माझ्या मनाने केलं बरं काही.
हा
मा हा माझ्या वावरात मग माझ्या मी केल्याच्या नंतर मग तुम्हाला सांगितलं ना.
असं का? मग बघा ना आता त्याच्यात तेल टाकलंय, किती दिवसातून टाकावं लागतं तेल?
हा एक आठ पंधरा दिवसांनी टाका, आठ दहा दिवसांनी टाका.
अच्छा अच्छा,
बघा ना, वर एक घमेलं, खालून एक घमेलं, म्हणजे काही बाजारातून विकाय. हे लाईटचा जो ट्रॅप आहे ना, बघा किती किडी गोळा झाले याच्यामध्ये. हां, टमाट्याला कीड नाही लागणार. वांग्यातही लावलं का? केलं का तयार?
तिकडे दोन तीन लावले तर.
बरं झालं तुम्हाला माझ्या वावरात दाखवलं अगोदर, आणि मग आता बघा.
हा आता बघा हे जर एवढे किडे याच्यात नसते पडले तर सगळ्यांनी फळं मग
नाही नाही, सगळी कीड लागली असती माहिती आहे का. आपण इकडं हे करायचं, यांना द्यायच्या आणि यांनी येऊन त्याला टोकरायचं पतंग. हां, त्याची जाळी तयार होती लगेच.
हो हेच पतंग. हा बरोबर आहे बरोबर आहे.
आलं का लक्षात?
पण सरपंच काका बरं झालं तुम्ही माझ्या तात्याला आयडिया दिली, नाही तर माझ्या तात्याला काही कळालंच नसतं यातलं.
हा, आणि बरं का रघु तात्या, रात्री ना सहा ते नऊ या टायमिंगमध्ये बल्ब चालू ठेवीत जा बरं का.
हा हा म्हणजे त्या पिरियडमध्येच किडे किडे येते ते.
बघा किडे येतात बरोबर.
हा हा
आणि ते दुसरे जे आहेत ना त्याच्यामध्ये मग ती पांढरी माशी ते येऊन चिकटते, ते सांगितलं तुम्हाला.
हो हो
आणि ते दुसरे सापळे पण त्याच्यातही त्या अं, शेंडाळीचे त्या मासे येऊन अडकतात, पाहिलं ना मगाशी मी.
त्या सापळ्यामध्ये का? हा ते तेच लावलेले ते.
हा मग तर हा
बा भारी आयडिया दिली तुम्ही, नाही ते सगळं नुकसान केलं असतं पिकाचं यांनी.
पोरींचे लग्न बिग्न उरकून टाका.
चाललंय आता बघतो एक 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 उरकतो आता.
हा कवर ठेवायचं मग
इकडं शेतीकडे बघायचं, यांच्या लक्ष यांच्याकडे लक्ष द्यायचं.
काय असतं, वय योग्य वयामध्ये लग्न झालेले चांगले असतात.
नमस्कार सरपंच.
नमस्कार.
मा- मामा ते तारीख काढा ना आता लवकर.
हा लईच घाईवर असतो रे, तुला काही दम आहे का नाही? काढून तारीख
नाही नाही, काढून काढून त्याला वेळ होतो लई. <laughs> लवकर उरकून टाकलं म्हणजे मी मोकळा, तुम्ही मोकळे, म्हणजे मी कामाला लागेन.
वाचा आहे ना तुमचा.
वाचा
तुम्हाला म्हणलं ना एक पोरगी देऊन टाका, मागच मी म्हणलो होतो.
काय काय आता
ती दुसरी कुठे गेली?
अं, ती गावाला जायले.
काय हा
गावाला गेली.
गावाला जायले का? खरं खरं सांगतेत नाही का? गावाला जाय.
मी लग्न करा नाही तुझ्याशी मग.
हा, लग्न नाही करणार.
काय खरं रघु तात्या काय?
आता काय ते शेवटी झाकली मुठ सव्वा लाखाची म्हणत्या.
काय आता
अरे पण सरपंचाला तर मित्र आहे रघु तात्याचे, मला सांगा ना कुठे गेली ती?
अर्चना सांग सरपंचाला सगळं.
बरं बरं, ते कसं आहे ना सरपंच काका, माझी बहीण नाही काजी धाकटी, या दोघांना लग्न करायचं होतं.
हा बर,
पण अं, असं झालं का पंधरा दिवसापासून ती पळून गेली कुठंतरी, काय माहिती तपासच लागा ना.
कुठं? रघु तात्या मला सांगितलं पण नाही तुम्ही.
पण आम्ही कंप्लीट दिली पोलीस स्टेशनला, आता पाहू काय होतं.
हा बर,
ती गेली म्हणून तर मला याच्याशी लग्न करायला तयार व्हावं लागलं.
आता म्हणलं आज येईन उद्या येईन,
तू तयार झाली की याच्याबरोबर लग्न करायला? अरे पण तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली पण मला सांगितलं पण नाही.
मग आता काय,
म्हणलं आज येईन उद्या येईन, झाकली मूठ सव्वा लाखाची, म्हणलं काय आलं बोबाटा करायचं सरपंच.
हां,
पण ती काय ते अजून आलीच नाही. शेवटी मग आता याचं आणि याचं देतो लग्न लावून पहिलं,
आणि मला नाही बोलावायचं.
म्हणजे बोलीन ना.
रघु तात्याला खूप चुका करतात. एक तर ती गेली कुठं मला सांगितलं नाही, आता लग्न लावून देता म्हणजे मला नाही बोलवायचं, म्हणजे नेमकं चाललंय काय? तुम्ही अख्ख्या गावाचं खाल्लंय.
लग्नात सगळ्यात तुम्ही दहावे मौती सगळीकडे कुठं सोडित नाही, सगळ्याच्या पंक्तीला असता, लोकांना जेवू नाही घालायचं का?
सांगणार आहे तुम्हाला अजून. अहो जीव घालायचंय अजून, यांचं ठरायचंय, फक्त तुम्हाला सांगितलं नाही अजून मी.
मग बर,
हे सगळं होणार आहे, तुम्हाला बोलणार आहे, यांचं लग्न धुमधडाक्यात लावून देणार आहे.
तिचा तपास लावा आधी, मी चौकशी करतो कुठं जर काही लागतो तपास.
आता ते पोलीस स्टेशन आलता फोन, ते म्हणले आम्ही करतो चौकशी, तुमचे पाहुणे रावळ्याचे नंबर दिले त्यांना, सांगितले आमचे पाहुणे रावळे इकडे तिकडे येतं, ते म्हणले बघतो आणतो तिला शोधून.
करतील ना ते पण करतील. बर हां बर चालेल, ठीक आहे, येऊ का मग?
हा चालेल या.
लागला तपास सांगा, पण भाच्याला पोरगी द्या.
लग्नाला या बर का.
हा हा.
काय लग्नाला या बरं का? हा
मग आता सरपंच आहेत, त्यांना सांगायला पाहिजे लग्नाला या म्हणून.
अरे पण मी सांगणार होतो, त्यांनी सगळ्या माझ्या सुखदुःखात तेच मला मदत करतेत.
हा
तुला काय मज्जा वाटते घरातल्या गोष्टी बाहेर सांगायला?
हा
हा
मग जे खरं आहे ते सांगायला पाहिजे.
अरे पण म्हणे पण नको ते बाहेर जायला म्हणून चाललं होतं की तू सगळं सांगून बसत होतं त्यांना.
हा आणि लग्नानंतर असं वासकायचं नाही माझ्यावर. आता सांग
जातो का आता गपचूप?
ते लवकर तारीख काढा बरं, त्याशिवाय वटणीवर न्यायची.
काय
मग तारीख काढल्याबरोबर नाही का?
मग मग तो मी लगेच मग ते शिक्कामोर्तब होईन ना.
<laughs> चालेल जा, बाकीचे काम कर, मला करू दे.
जातो का? बरं ते जाऊ दे, मी काय सांगते, तुला डब्बा भरून ठेवला जाते, जेवण करून घे.
का तू नाही आणणार होय?
मीच आणला.
हा हा तिथे ठेवला का?
हा
म्हणजे काय तोंडात घास घालायचा तिनं?
नाही तेवढं करतो मी. <laughs>
जा.
जा. काय बाई बहीण आणि ह्यो भाचा.
दादा तुम्हाला खरं बोलू का, मला ना खरं याच्याशी लग्न करायचंच नाही, पण त्या काजीपाई मला लग्न करावं लागू राहिलं.
काय काय झालं आता? शानी बाई माझी, तू आता नको येड्यावणी करू, कर लग्न त्याच्या संग.
करणारच आहे मी, तुमच्यासाठी तयारच झाले.
हा आणि त्याला वटणीवान किती येड्यावण करायला लागला का तू त्याला वटणीव आणशील
ते असं येड्या काय बनवाने वागत कसं करू बरं मी?
होईन, ते त्याला कळत नाही. एकदा लग्न झालं का चांगले चांगले नीट होते ते, येतं तर काहीच नाही.
दादा मी काय म्हणते, जाऊ द्या, जे झालं ते झालं, शेवटी तुमच्या पुढे मला जाता येत नाही, लोक तुम्हालाच नावं ठेवतील, त्याच्यामुळे मी लग्नाला तयार झाले.
चल बरं. हा काय
जाऊ द्या, चला जेवण करून घेऊ आपण.
चल.
इकडे तर लय शेती दिसते. अहो अं, इथं काम भेटेल का हो?
कोण आहे इकडून ये. कुठली आहे तू?
हे तुमची शेती लयच मोठी दिसते, इथलीच आहे पाठीमागच्या गावातली.
असं का?
हा, मला ना कामाची गरज आहे, मी काम शोधते सकाळपासून.
हा बस ना बस.
बसू हे जाऊ.
हा बस. अरे बस.
हम्म.
कोणाची आली म्हणली?
इथं शेजारी आमच्या आत्या राहते ना तिथं.
हा
का तर माझा परवाच ना घटस्फोट झालाय ना.
काय रे, तू तर म्हणती घटस्फोट झाला आणि गळ्यात काय घातले दोन दोन?
ते कसं आहे ना, लोकांच्या वाईट नजरा नको ना.
म्हणून मी घालते गळ्यातलं. असू द्या ना, काय त्यात प्रॉब्लेम आहे तेव्हा गळ्यातल्याचं?
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे लोकांच्या वाईट नजरा तुझ्यावर पडू नयेत म्हणून तू हे गळ्यात घालते.
हा हा.
अरे हुशार आहे गड्या.
का हो?
काय नाही काय नाही, ते माझ्याकडे दोन अं, तुझ्यासारख्याच अशा घटस्फोट झालेल्या कामाला होत्या.
माझ्यासारख्या?
अरे म्हणजे तुझ्यासारख्याच घटस्फोट झालेल्या माझ्याकडे कामाला होत्या दोघी. म्हणजे पहिली एक आली, ती आली तसंच लग्न करून गेली.
हा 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 हा.
दुसरी आली, ती मला तिनं मला असंच म्हणली की बा मी कामं करते, मला इथं काम द्या. आता माझं काय झालंय, लग्न झालतं, मला दोन मुली आता, माझी बायको मुली लहान असतानाच वारलेली. तर मग अं, मला तिनं लग्नाचं आश्वासन दिलं आणि दुसऱ्या दिवशी कामालाच नाही आली. कळालं मला नंतर बघितलं तर ती लग्न करून कोणासंग तर गेली.
म्हणजे तुम्ही तुम्हाला
अजून नाही झालं.
का? पण दोन पोरं आहेत तुम्हाला?
अरे म्हणजे नाही केलं मी अजून कोणासंग, पोरी जा म्हणजे मंडळी वारल्यानंतर.
हा का?
हा तर मी काय म्हणतो, झालाय घटस्फोट तर मग अं, काय अडचण आहे लग्न करायला?
हम्म. हा.
अरे तुझी सोय होईन, तुझ्या पोटा पाण्याची सोय होईन. तू काय कोणा तुझ्या मावशीकडे का मामाकडे आली त्यांना सांग.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं मी तुमच्याशी लग्न करू?
त्यात काय एवढं विशेष?
बाई, देवा देवा देवा, कुठं माझं नशीब.
काय झालं?
लय चांगलं होईल अगं.
काळजी नको करू, माझ्याकडे भरपूर शेती आहे, मी लई श्रीमंत आहे. पण काय वय आता ते आजारपणात गेली बायको, आणि मग मला आता हे दोन पोरी आहेत, उद्या पोरीचे लग्न झाले मला कोण आहे? तू मी मीन तू.
हो, मी तयार आहे लग्न करायला, करते.
हा मग
हा.
हा करा करा दादा, तुमचंच करा, आमचं राहू द्या बर का.
हा मुलगी
ही तुमची मुलगी आहे?
हा तर लग्नाला आलेली.
हा का?
आता ही कोण नवीन मम्मी करायची का?
काय नाही, ती शेजारी आलती, तिला कामात, हा म्हणजे तिच्या मावशीकडे आली इथं गावात, आणि घटस्फोट झालेला आहे तिचा, तिला कामाची गरज आहे तेव्हा आलती विचार.
शेजारी?
हिचा घटस्फोट होईल का? तुम्हाला अशाच भेटत आहे का सगळ्या?
आता नशिबाचं आपलं तसं आहे, त्याला काय करणार मी सांग ना.
अहो पण दादा सुधरा जरा, समजून घ्या काहीतरी.
हा
आपलं काय चाललंय, आपली पोर गेली, आपण करतोय काय?
अरे अरे पण आता तुमचं उद्या लग्न झाले हो, मा काय मा का धुन धुणे भांडे कोण करीन, मा अं, भाकरी कालवून कोण
मी करते ना.
काय करू नको बाई. दादा त्याला का नाही ठेवलं इडं आपण?
हं? कोणला?
त्या गड्याला, गड्याला म्हणजे तुमच्या बहिणीच्या पोऱ्याला.
हा, म्हणजे भाच्याला म्हण ना माय.
हा काय म्हणून ठेवलंय?
काय मग ते अरे त्यो काय माही धुणे भांडे करीन का, मा उठणं बसणं करीन का, त्यो शेती करीन एवढं हाय.
तो इथंच राहणार, मी इथंच राहणार, मी इथंच मी इथंच राहणार आहे ना पण.
मग तू इथंच राहणार आहे होय?
हा मग म्हणजे तुला तुम्हाला आमच्याशी नाही पडलेलं दादा, काही हिच्याशी पडलंय. आता ही नवीन आली आणि कुठून आली ग तू बाया?
मी इथंच आले मावशीच्यात.
मग दुसरं कुठलं सापडले नाही तुला कामाला काही?
अरे पण अर्चना मी काय म्हणतोय, थोडा माझा विचार कर ना.
काय काय म्हणते दादा? हो, ते कसं आहे ना, मागच्या वेळेस बी तुमचा विचार करूनच मी हा पाऊल घेतला होता.
हा
ती जी होती ना मागची ती, हा काय नाव घ्या आता तिचं काय माहिती.
हा ती शांती हा. तिनं लय मला आशा दाखिली, मी तुमच्या संगच लग्न करीन, तुमचं सगळं धुणं भांडे करीन.
हम्म
आणि दुसऱ्या दिवशी कामाला नाही आली न मला कळालं तिसऱ्या संगच गेली पळून.
दोन अनुभव आले ना.
आणि दुसरीनं तसंच केलं.
हा मग आले ना आता तिसरा घे.
तू नाही ना करणार तसं?
नाही नाही हो, नाही नाही, मी तशी दिसते का? नाही बाबा, मी कशाला करू, माझा आता घटस्फोट.
नाही, पण बाकीच्या त्या दोघीपेक्षा तू दिसायला चांगली आहे, सुंदर आहे आणि काहीच वय वाटत नाही तुझं मला, आहे ना?
हा का? हा ना.
ती चाडी कशी करते दादा, काय बोल राहिले तुम्ही? अहो, पुरी समोर मला ना तुमचं वागणं अजिबात पटत नाही.
हे बघा,
ती काजी कुठं गेली तिचा तपास लावायला सोडून दिला आणि तुम्ही इथे हे ग- करत बसले.
अरे त्या काजीचे तिनं तर मा नाक खाली घातलंय, तिला आता फक्त येऊ दे घरी. मला कुठं देत ती सापडली ना तिचा आता येत नाही.
म्हणजे तिच्या सगळ्या चुकांची शिक्षा मला भेटू राहिली, बाकी काही नाही.
हा अयो
हे बघा, ही आणली पकडून.
दादा काजी काय आहे डुचके, कुठे गेली होती?
इकडून ये.
मी काय केलं दादा?
कुठं गेली होती तू? कुठं गेली? देखो मुसकाडा ठेवून आठ दिवस झाले घराच्या बाहेर आहे, तुला काही लाज वाटते का रे?
दादा मी काय म्हणते, जाऊ द्या, सकाळचं गेलेलं संध्याकाळी आलं, त्याला असं बोलू नये.
हा
कुठे गेली होती
मी गेले होते महाबळेश्वरला
कशाला गेली होती मरायला?
कोणा संग
फिरायला. मैत्रिणी
महाबळेश्वरला नाही, त्या मैत्रिणीकडे होती.
मग? अच्छा अच्छा अच्छा, तो मैत्रीकडे होती होय? कोणत्या?
ती सीमा नाही का, तिच्या सोबत गेले होते.
हा
तिच्या दोन चार मैत्रिणी होत्या. आम्ही तिकडे आठ दिवसाची ट्रिप करेल होती.
चांगली करेल होती. इकडं बार आमचं करेल झालं ना. हे हिच्या घोबाड साका.
म्हणजे कुठं गेलती?
ही बाई पोरगी आणि ही एक पोरगी, तिला आणि ही मोठी.
हिले गोरे दिसते हो.
ती कशी आता बायको माई गोरी होती ना त्याच्यामुळं, आणि ही नंतरची झाली थोडीशी सावळी.
हा का?
त्यात काय असतं याच्यात?
नंतरची का पहिलीची?
हा म्हणजे बायकोचीच ती पाहिली पण
दादा हो, त्या बाई बाई तुम्ही चालले ना, काय बोलू राहिले तुम्हाला कळतंय का? एकच बायको होती तुम्हाला.
अहो आम्ही दोघी सख्या बहिणी की.
हा, तू का
ते काय मग आता मी काय विसरलो काय? पण ते काहीच नाही.
काय चाललंय तुमचं नेमकं?
त्या नवीन आल्या तर त्या ते काय त्यांना काम पाहिजे.
बरं
तुमचं काम झालं असलं जा ना आता.
कशाला जाणार, काय बोलू राहिले? बरं झालं घोटाळे साहेब तुम्ही आले, बरं झालं मी तुमच्या येऊन गेले, बरं झाली सापडली या लंबी, नाही तर ना लय म्हणजे आता
म्हणजे तू ओळखी यांना घोटाळे साहेबाला?
मग तक्रार द्यायला कोण गेलं होतं?
चौकीत आली होती ती तक्रार द्यायला, बहीण हरवली म्हणून.
हा हा खरं आहे राव.
अहो, ती पोरगी कमवून गेली ती काय ते विचारा ना तिला जरा, का तुमचंच चाललंय काय?
हा नाही आता हे काय आता विचारणारच होतो. इकडे कमून गेली होती तू पळून? लग्न करून देणार होतो मी त्या संग तू.
पण मी कोणा सांग पळूनच गेले नाही ना.
अरे तू एकटी का गेली होती पळून? त्या संग लग्न नाही करायचं तुला?
मी इकडं कटाळले होते, मला मारण्याचे मारित आहेत दादा, तुम्ही मारित आहे आणि ही बी मारित.
मला एक सांग, ते तुला आवडत नाही का?
आवडतो.
अरे मग त्याला सांगून तर जायचं ना की बाबा मी माझ्या मैत्रिणीकडे चालले.
तुझ्या पायी तुझ्या पायी मला त्याच्याशी लग्न करावं लागू राहिलं, कळतं का काही?
साऱ्या साऱ्या गावात झालं.
इकडे रे समोर ये का?
हा हे मा लाडका भाचा बहिणीचा.
आई बाचा बाचा पण आहे इथंच.
ते सरपंचाला कळालं, अख्ख्या गावात माझी इज्जत गेली, तिकडे पोलीस स्टेशनला द्यावं लागलं. सांगून तर जायचं ना कमीत कमी मैत्रिणीकडे चालले म्हणून.
त्या दिवशी हिने किती भांडणं केले माझ्या संग.
मग न सांगता जायचं का?
भांडण केले दादा तुम्हाला हिने काय केलं होतं?
हा माझा भाचा आहे, हिचं आणि त्याचं लग्न लावून देणार होतो, पण ती ही त्याला न सांगताच पळून गेली. आता त्याचं लग्न हिच्या संग लावायचं चाललंय.
म्हणजे हे इथंच राहणार?
काय
म्हणजे तू लग्न करणार याच्या संग?
मला करायचं बी नाही, माझी इच्छाच नाही करायची. बरं झाली तू आली, आता तू कर लग्न.
अरे करायचं नाही, पण आता तू नाही म्हणून मला का नावीला जाण ते
म्हणजे तू मला सोडून तिच्या संग लग्न करणार होता व्हय?
गा बस गप.
तिच्या संग लग्न करणार होता.
मला म- मला नाही विचारता कुठं पळून गेलती, कुठं पळून गेलती मला नाही विचारता.
मग तू
मला सांगायचं काम आहे का नाही? हा मग मी कुठं कुठं बघायचं, कोणाला कोणाला सांगायचं?
हे असंच आहे. नाही करू ना आपण, तेच ना काळजी करतो.
आप-
दादा अहो इकडे काय चाललंय, तिच्या संग काय बोलू राहिले?
हे होत राहीन, पण हे आता व्हायचंय.
मग आपल्यालाही लग्न करायचंय ना.
काय व्हायचंय म्हणजे?
काय व्हायचं म्हणजे आता मला दोघी संग लग्न करावं लागेल. मग
आय मस्त आली ना आता ती आली ना.
तुला तिच्या संग लग्न करायचं व्हय?
मग आता ही बी तयार झाली, तू बी तयार झाली, मग आता
मी नाही करणार लग्न.
हाय गप बसा, काय चाललंय तुमच्या घरात?
मी करू का? ऐका ना घोटाळे साहेब, अहो ऐका ना घोटाळे साहेब, काय झालंय बरं का, ह्या पुरी आहे ना, घरात बाई माणूस नसलं ना तर घराचं पार वाटूळ होतं हो.
शहाणे सुरते माणूस तुम्ही. हा
काय चाललंय आणि काय नाही, मी येडा झालो यांच्या.
हो ऐका, मी सांगते तसं. आधी आपलं लग्न करून घेऊया, मग मी ह्यांना अं, लक्ष ठेवायला होईल ना. आणि हे
अगं बाया कालची येईल सटवी काल रिकाम आमच्या संसारात, आ, म्हणजे माझ्या दादाचं वाटोळ करते, यांच्या संसारात
म्हणजे दादा
हो.
विष घालती.
अरे चांगलं सांगते ती उद्या आप
म्हणजे तुम्ही लग्न करणार या वयात?
आणि मग म्हातारपणात मला उठणं बसणं आता तुम्ही करणार आहेत का पोरी मा?
लोक किती नाव ठेवतील बाई बाई.
दादा लोक काय म्हणतील?
तिसरी मामी.
हा जावाय बापू,
हे गप्प आहे.
हा, मामी पाय पडतो.
आशीर्वाद देते, आशीर्वाद.
मामीच्या कोणी पाया पडत का?
हाय होय व जावाय बापू तर माझ्यासारखाच आहे, म्हणजे आपल्या.
हा ना, आपल्या वयाचंच आहे ते.
बरं जाऊ दे ना, आपलं करून टाकू, म्हणजे मी त्यांच्यावर लक्ष ठेवल.
हं.
मग अं, कसं आहे, पोरींला आई पाहिजे ना, पाहिजे का नाही?
हा हा पाहिजे ना पोरीला आई उठ बस म्हणायला, धर बीर चांगुळ कर, पा कपडेला ते धुई ते.
हा हा ना, बघा आई नाही
आम्हाला कळत ते.
दादा.
बरं मी जाऊ का आता, मला काम आहे. तुमचं काय चाललंय समजा ना.
हा घोटाळे साहेब या. हा बघा तुमचे काय तिकडे दुसरे केस असेल तर. आता आमचे केस आम्ही आमच्या ताब्यात आले आता.
नाही मा एक लक्षात आलंय, तुमचं मिटायला मला सरपंचालाच पाठावं लागेल.
नको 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 नको,
हा
हा हा हा हो घोटा साहेब तुम्ही तेवढंच करा.
बर,
तसं काय त्यांच्या कानावर घालू नका, आम्ही सांगणार आहे, लग्नाला बोलणार आहे त्यांना
नाही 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 ऐका ना, मी काय
आप-
यांच्या.
कारण
आपल्या
मी काय म्हणते घोटा साहेब तुम्ही सांगा, आणि हे बी सांगा का रघु तात्या म्हातारपणात लग्न करायला निघाला, हे बी सांगा.
गावच्या सरपंचाला आम्हाला सांगावं लागतं हे काय चाललंय. मी ऐकून आहे ना जरा हँग झालोय, ते करते ना उलगाडा याचा, सांगतो मी.
हा तुम्ही तेवढं सांगा.
जाऊ का मग?
या धन्यवाद.
ए हे काय इशार चालली याच्या आणि त्या बाईची?
हो. ए ब- अहो, तुम काजल बाळा, आई आहे मी तुझी.
जावई
कधी झाली?
म्हणजे आता उद्या हो,
कवा झाली?
कोण
उद्या आजच करायचं आम्ही लग्न.
ही तर डायरेक्ट घरघुशीच झाली,
ओ
नाही नाही आता ते होऊन दे ना, त्या मा पहिल्या दोन गेल्या तशी तिसरी जाईन त्याच्यात.
ती मागून येऊन तिकडे झाली. लक्षात ठेव ती आम्हाला कशी बोल राहिली ती तोरे पाय एकदा. हा?
तो रे पा पाहू मा हा.
हा, होय ऐक ना,
दादा अहो आमच्या समोर एवढे तुम्ही उतावळे झाले का?
अरे मी हातात अंगठी सोन्याची का काय ते बघत होतो मी.
बरोबर आहे, विसरले
ओ आपल्याला जेवण काय बनवायचं सांगा, अं, मग मी लगेच बनवते.
हं. बघ किती काळजी आहे तिला आपल्या घराची, जेवण बना म्हणती.
बाई. हा हा
तुम्ही काहीच करू नका आता.
जावाय बापू तुम्ही काय खाणार?
ऐक ना,
इकडे या ना, इकडे या.
मग
काय करताय बाई इकडं?
काय नाही म्हणली तू?
दादा मी ना पागल झाले तुमच्या पायी. बा तुम्ही जर सुधारले नाही, तुम्ही जर नीट व्हायला, मी खरं सांगते मी घर सोडून निघून जाईल आता.
अरे पण मी तुमच्यासाठी करतोय पोरी हो.
नाही काय बोल राहिली ती बाई, तुम्हाला समजतंय का? आत्ताच्या आले ना तिला तिच्या संग गुलू गुलू करायला लागले.
आता आता होणार बायको आहे माई आता.
पोरींचा काय विचार आहे का नाही?
ओ जावाय बापू या इकडे.
हे, मामी हे
हा जावाई बापू या इकडे. मग तिकडे काय आला तू? जर गेला ना अक्षा, मग तो आणि माझं लग्न कॅन्सल.
नाही नाही अहो.
कॅन्सल?
रघु तात्या
सरपंच नमस्कार.
सरपंच
नमस्कार.
हा सरपंच पाय पड रे.
मी अरे थांबा.
ही कोण?
घरघुशी
अरे
मला घोटाळे दादा भेटले होते, ते
गुशी आणि तोंडाची.
मग त्यांनी सांगितलं का सगळं?
म्हटले ते म्हटले इथं खूप वाद चाललेत. हा ती पोरगी पळून गेली, तुम्ही मला सांगितलं होतं ना. हा ते
हा ती काय आली ना,
मी पळून नव्हती गेले, मैत्रिणीकडे होती.
घोटाळे दादांनी न म्हणजे सांगितलं मला. मला एक गोष्ट सांगितली आणखी त्यांनी, तू त्यांना काय बोलली होती माहिती का? सांगितलं का? काय साध्या कपड्यावरून भांडणं झाली तुझ्या बहिणीची आणि तुझी? हा हे सांगितलं की यांना कशावरून भांडणं झालं ते माहिती आहे का?
नाही बोलली ती काही.
ते बोलूच जाय ना, ते लटकले तिला.
काय झालं का नेमकं?
तिने माहित सांगितलं तिला जीन्स पॅन्ट घालायची होती म्हणून तिने माझे कपडे सगळे जाळून टाकले, त्यातून भांडण झालं म्हणून मी तिला मारलं होतं.
आलं का लक्षात याचं मूळ? ही काय गेली होती राग राग.
असं आहे होय.
हा
मग बरोबर आहे, हिला किती भारी भारी कपडे आणि मलाच नाही.
मग तो तो अशा जीन पॅन्ट हे घालून हिंडती का मग?
हे मा मैत्रिणीने दिलेत घेऊन.
तिचे घालून आली होय तू? तरी म्हणलं
पण काय
ते तिचे नाही आहेत, तिने मला घेतले तिकडे, आम्ही गेलो फिरायला तेव्हा.
मग असं असं असं.
तुम्हाला कपडे नाही घेता येत का रघु तात्या?
होय व
अहो, घेतं पण ती काही पण आपऱ्या घेईन निपऱ्या घेईन फिट घेईन.
घेऊ द्या, काय जशी घ्यायची तशी घेऊ द्या. आणि आता मला तुम्ही काय सांगितलं होतं?
हा
हां मी आलत होतं की बाबा ती पळून गेली म्हणून हिच्याबरोबर लग्न लावायचं.
हिच हा पण आता हे आले आता ती म्हणते मी नाही करणार, ती ते संग लग्न करणार.
बरोबर आहे, करून टाका, भाच्याला देऊन टाका पोरगी.
हा
हा नाही तर तुम्हाला मी सांगितलं होतं मागच, लोक म्हणतील हा त्यांनी जर पळून नेली तर काय म्हणतील लोक, भाच्याने पळवली.
बस बाचेने पळलेली मामाची पोरगी,
हा भाच्याने पळवली मामाची पोरगी.
मामाची पोरगी.
हा
ते जाऊ द्या सरपंच साहेब, यांचं भरून द्या बंड तिकडं. मा बापाला भरवयात ना आता म्हातारपणात लग्न करायचंय.
हां ते तर मागेच पण गेल्यात पळून, मला असं समजलं.
हा आता ही आली डायरेक्ट घरात घुसू राहिली.
ही आले नाही नाही ह्या ही आली का ही म्हणली ही नवीन आली वाटतं इथं ती मा
ही कोण?
काय माहिती कोण आहे रस्त्यावरच्या नुसते
मावशीकडं.
हाय ना, लोकाला बायकाय भेटणार तर तुम्हाला होऊन येत्यात.
गोळा होत.
या नशिबाची गोष्टी असते आता सरपंच.
हिचं तर लग्न झालेलं दिसतंय.
हा घटस्फोट झालाय सरपंच.
घटस्फोट झालेला आहे तिचा.
असं का?
हा
बरं, तुला पसंत आहे का? मग आता मला असं वाटतंय की बापाचं आणि लेकीचं एकाच मांडात कर, हिचं काय
हा
मी कन्यादान करते त्यांचं.
नाही आधी दोन दिवस मी माझं करतो आणि तिसऱ्या दिवशी यांचं करून टाकीतो.
नाही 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 पहिलं माझं, मला आता कवर तुम्ही लटकून ठेवताय.
नाही पण एक लग्नात आपल्या उठबस करायला होईल ना वरमाई.
वरमाय.
बाबा
नाही नाही मी आहे ना, तुमची होते त्याची होते, तुम्ही करा लग्न.
होय व इकडं ही ती लईच बोलते ते, काय कसं करायचं व?
आयला चांगलं आहे भाऊ.
काय नाही तू नको काळजी करू, मी आहे ना.
दादा हो.
जाऊ द्या, रघु जात्याचं होतंय म्हातारपणी चांगलं रघु जात्याला. पण एक काम करा, हा हे बघा ना काय दिवस आलेत, पोरींना बापाच्या लग्नाला उपस्थित राहावं लागतंय.
हाव
हा आणि
नशिबाच्या गोष्टी असतात सरपंच.
आमचं बापच तेवढं गुणवान आहे, आता काय करणार आम्ही?
गुणवान आहे का? बर.
मामा कोणाचा आहे?
लय बाय येतात.
आणि यांचं लग्न लावून द्या, नाही तर खरोखर बरं का ते पळून जाऊन, नाही तर मग मी त्यांचं लग्न लावून देतो, पण लोक हेच म्हणणार की भाच्याने पळवली मामाची पोर. त्याच्यापेक्षा यांना लग्न लावून द्या त्यांचं.
ते व्हायच्या अगोदर मी यांचं लग्न लावून देतो.
मला बोलवा.
आम नाही बोलेल ना तुम्हाला, बोलेल ना.
हा, आणि इथं काय येला सोयरीक मी बघतो मग.
आणि मग आमच्या लग्नाला या.
हा,
हा हा नाही हिला चांगली बघू आता. आता काय नाही नाही आता ही नवीन बायको केली ना, हिच्या ओळखीनं तिकडं कोणी एखादी चांगलं असेल
नाही नाही, नको नको नको.
हा मी मी
काय म्हणले? हिच्या की नाही म्हणजे एवढ्या माझ्या दिवसाला माझं अजिबात नाही.
म्हणजे हिच्या ओळखीनं अरे
माझ्यासाठी सरपंच साहेब पाहतील, तुम्ही नाही बघायची सोयरीक, मला भरोसा नाही. तुम्ही माझ्यासाठी सोयरीक बघा, जिथं म्हणा तिथं मी लग्न करीन, पण यांच्यापासून मला लांब घेऊन जा.
शंभर टक्के चाल. बर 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 चालेल, चांगली सोयरीक बघतो.
आपलं बरं झालं ना जुळलं.
हा, अरे वा, ती जोडी लयच खुश आहे राव.
हा, मग तिला आवडतं, तिला खवळणार आहे मी आता.
हा का?
मग मला सोडून गेली ती.
असं डोकं सरळ कर.
हा, तुला सोडून गेली ती नाही का?
मग
बर. आणि रघु ताते, लग्नाची लवकर तयारी करा, मोजक्या माणसामध्येच लग्न लावून घेऊ.
हा
आलं का लक्षात? हा, आणि मग तुमच्या लग्नाचं बघा काय आहे ते.
चाल तर मग ते तुम अं, यांचं जा
नाही माझं मला नका बोलू, तुमचं तुमचं करून घ्या लग्न
आम्ही आपलं साधं
नाही, मला नाही जायचं त्यांच्या.
या लग्नाला.
साधं आम्ही कुठेतरी जाणार देवळात, माळ घालणार ना आपलं.
हा, तुला मात्र आणि तुला मात्र मी सोयरीक बघेन.
तू बी नाही जायचं.
हा, आणि चा आणि हे चला, भांडणं तंडणं करू नका आता.
तुमच्याकडूनच अपेक्षा आहे मला.
नाही नाही चल अजिबात नाही.
पण सरपंच साहेब आमच्या दोघांच्या लग्नाला येशील ना?
शंभर टक्के काळजी नको करू. हा अक्षय,
Thank you.
हा
हा काळजी नका करू. येऊ का मग मी?
हो या या सरपंच साहेब या. बरं चला स्वयंपाक पाणी करा.
हा
चल रे स्वयंपाक कर चांगला. अं, येता ना स्वयंपाक तुला?
हो, काय करायचं?
अशी भाजी करते ना खमंग.
मस्त झणझणीत मिरची टाकून.
हा हा पोरी माया पोरी म्हणल्या पाहिजे, वा काय दादाने बायको आणली करून.
ती काय म्हणली मिरची टाकून म्हणजे आपण तुला बरोबर बसायचो, चला घरी आपण आपल्या हाताने करू.
अरे तसं तसं नाही ए काजे का खाजे तसं नाही म्हणत ती, प्रेमाने सांगती.
अगं एक तर तुझ्या आईच्या हाताची चव बघ, बघ कशी भाजी करते.
मी तर मुळीच आई म्हणणार नाही.
मी तर म्हणणारच नाही.
अरे मम्मी म्हण, आका म्हण, बाई म्हण, काहीतरी म्हण ना.
ओ चला. जावाय बापू तुम्हाला काय खायचं?
चला भूक लागली. तुम्ही काही बरं मी खाईन.
बाई जावाय बापू तर लयच.
अरे ते जावई असं आहे, भाचा आहे तो मा. हो आता श्रावण चाललाय नाही ते निस्त कोंबडीन बघ
आई मला कोंबड्या आवडतात, मटण आवड.
म्हणजे एका दिवसाला दोन कोंबड्या
ते घरात चालत नाही आपल्या, मी खात नाही,
तुम्ही तर म्हणले जावाय बापू खाताय.
फक्त जावई खातो.
दादा आई पूर्ण सपाटा करणार तुमचा, पा तुम्ही.
हा मग एवढ्या इस्टेटीचं करायचं काय मला, काय वर न्यायची काय?
आम्हाला द्या.
आम्ही आहे ना.
हा तुमचीच आहे पण हिच्या संग संगनमतानं होईल ना सगळं.
हा चालते चालते, चला भूक लागली.
चल.
चालतं चालतं काय ती आपल्या उरावर बसून तिला जर एखादं पोरगं झालं तर.
भूक लागली.
काय चाललंय, एक इकडं एक तिकडं, कसं होईल माझं? मा बापाला म्हातारपणात लग्न करायचंय, आता देव जाणे.